या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. एका महिन्याच्या वैधृत्वानंतर सुहासिनी पौर्णिमा संपन्न. शाकंभरी पौर्णिमेचा औचित्य साधून रेणुका यल्लम्मा मंदिरात सुहासिनी पौर्णिमा साजरी. सालाबादप्रमाणे यंदाही तृतीयपंथी व यल्लम्मा मातेच्या जोगतीनांनी दत्त पौर्णिमेला महायात्रा भरवून वैधृत्व स्वीकारलेलं होतं. या पौर्णिमेला एका महिन्यानंतर सकाळी यल्लम्मा मातेचे विधिवत अभिषेक, होम हवन, सुहासिनींना महाप्रसाद व वस्त्रदान करून सुहासिनीत्व स्वीकारलं व आजपासून पुन्हा सर्वजण सुहासिनी म्हणून समाजात वावरताना अनेक वर्षापासूनची परंपरा अखंडपणे चालू आहे, अशी माहिती मंदिराचे पुजारी शंकर गायकवाड यांनी दिली.
नमस्कार, मी शंकर पुजारी. हे आमचं यल्लमा देवी मंदिर, सोलापूर, कुमठा नाका, नई जिंदगी, अंबिकानगर भाग 3मधील यल्लमा, श्री यल्लमा देवी मंदिर. हे मंदिर आमचे गुरु लिंगप्पा पुजारी ह्यांनी 1982 साली स्थापना केलेले आहे. ह्या ठिकाणी यल्लमाचे मंदिर त्यांनी स्थापना केल्यापासून दरवर्षी इथं मंदिराची देवीची यात्रा केली जाते. यात्रा होती दत्तपौर्णिमा दिवशी मोठी यात्रा होती. त्यावेळेस इथं यल्लामापाशी सगळं जन जुगती तृतीयपंथी ह्या लोकांचं इथं मोठं कार्यक्रम होतं आहे. आणि इथं तृतीयपंथी येऊन देवीचं जागरण करणं, गीत करणं आणि अग्निप्रवेश करणं, अग्निप्रवेश करून देवीच्या बांगड्या काढणं आणि जुगती लोकांच्या बांगड्या काढणं हे इथं प्रथा आहे. आज 1982पासून ती प्रथा अखंडित चालू आहे. त्यांच्यानंतरनं 2016 साली आमचे जे लिंगप्पा गुरु होते त्यांचं कैलासवासी झाल्यानंतर त्यांच्यानंतरनं त्यांच्या गादीवरती मला त्यांनी बसवलं. त्याच्यानंतर ती प्रथा चालूच आहे. ती यात्रा दर दत्तपौर्णिमेला होती आणि वर्षभर मंदिर पूजा वगैरे सगळे चालू असतात. भक्त लोक येतात, नवस फेडायला येतात, प्रत्येकाचे नवस इथं इच्छा पूर्ण होतं. हे देवी जागृत आहे. परगावचे सगळीकडचे लोक इथं येऊन लेकरासाठी, लग्नासाठी, प्रत्येक कामासाठी अडचणीत आलेल्या लोकांचं त्यांचे कामं इथं केलं जातं. आणि देवी इथं त्यांना प्रसन्न झाल्यानंतर नवस येऊन फेडणं, देवीला साडी चोळी करणं, चांदीचं पाळणा चढवणं, घंटी चढवणं हे नवस केलं जातं. त्याच्यानंतरनं दर दत्तपौर्णिमेला जी यात्रा होती, बांगड्या काढायचा कार्यक्रम होता. त्याच्यानंतरनं परत एक महिनाभर विधवा पाळलं जातं. देवीला विधवा पूजा केली जाते. दुसरी गोष्ट, आम्ही जुगती लोकंसुद्धा विधवा पूजा पाळतो. त्याच्यानंतरनं शाकंभरी पौर्णिमा म्हणजे सवाशीण पौर्णिमा, शास्त्राप्रमाणे शाकंभरी पौर्णिमा म्हणतात. आमच्या जुगती समाज तृतीयपंथामध्ये सवाशीण पौर्णिमा म्हणतात. ह्या पौर्णिमा दिवशी देवीचे परत देवीचे होम हवन, चंडी होम होतं इथं. चंडी होम होऊन देवीचे साक्षीदा घालणं, देवीचे लग्न लावणं परड्या भरणं, सवाशीण जेवू घालणं, जोगती लोकाला जेवू घालणं, हे करून परत सवाशीण केलं जातं. त्याच्यानंतरनं परत वर्षभर देवीची जी विधीपूर्वक पूजा बिजा असते ती चालू होते. ह्या मंदिरामध्ये भरपूर लोक येतात, भक्त लोक येतात, त्यांच्या स्वइच्छाने मागून येतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात, परत नवस फेडायला येतात.
Varun Financial Services, SBU Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, SBU Mutual Benefits Funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU Mutual Benefits Fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.